बातमी गुजरातमधनं. अहमदाबादमधनं अटक केलेल्या ISIS दहशतवाद्यांच्या तपासामध्ये मोठा खुलासा झालाय. अटकेमधील 4 दहशतवाद्यांनी भारतामध्ये हल्ल्याचा कट रचल्याची कबुली दिलेली आहे. ATSच्या तपासामध्ये धक्कादायक माहिती समोर येते. चौघेही पाकिस्तानी हँडलरच्या संपर्कामध्ये असल्याची कबुली त्यांनी दिलेली आहे. अहमदाबादमध्ये त्यांच्यासाठी शस्त्र ठेवल्याची ही माहिती समोर आलेली आहे. तर गुजरातच्या अहमदाबादमधनं ही मोठी घडामोड आपण बघतोय. मोठा खुलासा या चौकशी दरम्यान झालेला आहे. आणि याच विषयी अधिक बोलूया, जितेंद्र शिंगाडे आपले प्रतिनिधी सोबत आहेत. जितेंद्र, काय नवा खुलासा, काय मोठा खुलासा या सगळ्या चौकशीमधनं आता समोर येताना बघायला मिळतोय?
गुरु, आपल्याला माहीत आहे की भारतामध्ये लोकसभा निवडणुका सुरू आहेत आणि त्या पार्श्वभूमीवर गुजरातमध्ये मोठ्या प्रमाणात गोंधळ घालण्याचा किंवा दहशतवादी कट रचण्याचा जो संशय होता तो आता खरा ठरलेला आहे. आणि गुजरात ATSने रविवारी म्हणजे 20 मे रोजी 4 दहशतवाद्यांना सरदार वल्लभभाई पटेल या अहमदाबादच्या विमानतळावरून 4 दहशतवाद्यांना ताब्यात घेतलं होतं. हे चेन्नई मार्गे अहमदाबादमध्ये पोहोचलेले होते आणि या दरम्यान झालेल्या तपासामध्ये मोठी माहिती समोर आलेली आहे की या दहशतवादी कट रचल्याचं या दहशतवाद्यांनी मान्य केलेलं आहे आणि त्याचा कबुलीही दिलेला आहे. हे जे चारही दहशतवादी आहेत हे पाकिस्तानी हँडलरच्या संपर्कात होते आणि त्यांना एकदा शस्त्र मिळाली त्यानंतर कुठे काय आपलं दहशतवादी कृत्य करायचं हे पाकिस्तानी हँडलर सांगणार होता. मात्र त्यापूर्वीच यांना विमानतळावरून अटक करण्यात आली आणि काही ठिकाणावरून शस्त्रास्त्र देखील जप्त करण्यात आलेले, त्यामध्ये 3 पिस्तूल आणि काही काडतुसांचा देखील समावेश आहे. ही एक मोठी कारवाई म्हणावी लागेल, कारण दुसऱ्याच दिवशी जे होतं ते IPLचा सामनाही होता आणि निवडणूकही होती. त्यामुळे या पार्श्वभूमीवर ही गुजरात ATSची मोठी कारवाई म्हणावी लागेल आणि मोठा अनर्थ टळला असंच म्हणावं लागेल. गुरु,
बरोबर आहे. देशातल्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवरती झालेली ही मोठी कारवाई. धन्यवाद जितेंद्र या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.